नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे आपल्या नेत्यांसाठी कार्यकर्त्यांची फौज घरोघरी जाऊन घेतात मतदारांच्या भेटीची. सविस्तर वृत्त असं आहे की माजी मंत्री सुरेश धस यांच्या प्रचारार्थ पाटोदा येथील कार्यकर्त्यांची फौज आपल्या नेत्यांसाठी प्रत्येक घराघरामध्ये डोअर टू डोअर आपल्या नेत्याचं नाव आणि चिन्ह पोहोच करून मतदान करण्याची विनंती करत आहे. माजी मंत्री धस यांनी पाटोदा शहरासाठी केलेलं काम आणि आमदार झाल्यानंतर करणारे काम समजून सांगत आहेत. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सय्यद अब्दुल्ला, गटनेते बळीराम पोटे, नगरसेवक पती नय्यूम पठाण, रामेश्वर गोरे, संतोष जाधव, नगरसेवक आसिफ सौदागर, सुमित आबाहुले, सतीश घोलप, किशोर अडागळे, महादेव जाधव, सुनील नाईक नवरे, शेख आसिफ बी एस एफ, जितेंद्र भोसले, अनिल ढोले, हनुमंत काळे, जवाद बिल्डर, सचिन गाडेकर, सय्यद साजिदसह अनेकजण डोअर टू डोअर जाऊन पाटोद्याच्या विकासासाठी मतदानाची विनंती करत आहेत.
बरं, सध्याच्या राजकीय परिस्थिती घडामोडीत जे आष्टी मतदारसंघात अं, चौरंगी फाईट होते, याविषयी आपलं मत काय?
चौरंगी फाईट होणारच होती.
हा, बरं
पाहिजे ना का त्याला काय होतं, जिसमें दम वो सिंगम.
बरं. कोणता आमदार अं, असावा, कोणता नेता असावा विकासासाठी असं तुमचं मत आहे?
सुरेश अण्णा.
तुम्ही सांगा जसं
आपलं स्पष्ट मत आहे, आमच्या कपाळावर उगून दिलेलं आहे लहानपणी आमचा नेता सुरेश अण्णा.
जे जे प्रश्न आहेत समजा तीस वर्षाचे, ते सुटलेत असं तुम्हाला वाटतंय का?
अहो, देश स्वतंत्र झाल्यापासून प्रश्न सुटत नसते, फक्त प्रश्नाला चालना मिळायला पाहिजे.
हा, म्हणजे विधानसभेत
लोकांच्या लोकांच्या गरजा वाढत चाललेल्या आहेत, त्या गरजा पूर्ण करणं हे लोकप्रतिनिधीचं काम असतं. लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून मुख्य मुख्य कामं नागरिकांचे कोणते असते? फक्त पाणी, रस्ता, लाईट, रोजगार, ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देणारा माणूस असावा.
रोजगार. या तालुक्याची जी एम I D C आहे, एम I D C म्हणजे एक्क्याऐंशी सालीपासूनचे एम I डीचा प्रश्न, याविषयी एम I D C का होत नाही असं काय वाटतं?
एम I D C पुढारीच आणत नाहीत अशातला भाग नसतो माऊली. सगळ्यात महत्वाचा विषय, सगळे जी धंदेवाईक माणसं आहेत मोठमोठाले, हे दळणवळणासाठी शहराच्या माध्यमातून शहराकडे वळतील.
हा
ग्रामीण भागात आज इथं एम I D C उभा केली तर इथं दळणवळणाला त्याला ट्रान्सपोर्टेशनला खर्च जास्त येतो, म्हणून उत्पादन शुल्क वाढेल आणि मग पुन्हा इकरी किंमत वाढेल. म्हणून साठी अजून ग्रामीण भागात एम I D C आलेली नाही, पण त्याची प्रयत्नशील आहेत.
मग तरुणाचे प्र
आमच्या एमआयडीसीचा विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, रस्ते झाले, तिथले लाईट झाली, तिथलं कंपाऊंड झाले, जागा अधिकरण मिळाली.
सगळे झाले,
आता तिथं तुम्ही आज समजा त्या कोणत्या सगळं झालेलं एमआयडीसी बाबतीत प्लॉट पडलेले आहेत.
पी आर झाले, केवायटी झाले, टी आर झाले, सगळं.
तुम्ही आज जरी प्लॉट भाड्याने मागितले, उद्या तुम्ही जरी धंदा टाकायचं म्हणलं तरी टाका, काही अडचण नाही.
नाही नाही, आम्ही बघून आलो ते. मग ते तरुणाचं आहे ऊस तोडणी मंजुराचा तालुका म्हणून म्हणलं जातं, सतत सतत म्हणलं जातं, कमी झालं.
कमी झाला, कमी झाला, तुम्ही ऑब्झर्व करा, खेड्यापाड्यानी जा, ऑब्झर्व करा, कमी झाला.
सिंचन सिंचन प्रकल्प
ज्यावेळेस अण्णा जलसंधारण मंत्री होते त्यावेळेस जलसंधारणाच्या माध्यमातून पाणी अडविण्याचे फार मोठं किटीवेर झालेले.
साठवण तलाव झालेत, उंची वाढवल्या तलावाच्या मोठमोठ्या. अजून काय केलं पाहिजे?
म्हणजे शिवाय अण्णाशिवाय या परिसराचा विकास शक्य नाही.
छे छे, माझ्या मते तरी नाही.
Thank you.
ग्रामीण भागात तळागाळाची नाळ असणारा माणूस म्हणजे सुरेश अण्णा. आता हो काही इथं बसलेले हे सगळे मुस्लिम आहेत, मी एकटाच इथे ह्यांच्या ते ह्यांची भावना घ्या ना तुम्ही, माझा
हा हा
दिले आम्ही आमचे भाव, आम्ही आमचे भाव दिले ना.
काय इथे का?
सुरेश धस जिंदाबाद.
आम्ही दिले, आम्ही धोंडे जिंदाबाद. आम्ही म्हणलं त्याला, विचार करा, आम्ही आम्ही दिले त्याला.
thank you वेळ दिल्याबद्दल.